पहिल्यांदा गाडीच्या हप्त्यासाठी कानातले मी माझे पहिलेवाले मोडले होते आणि आता असं वाटतं की आता मंगलसूत्र मला मोडावं लागणार आहे. काही काही दिवस इतकं वाईट येतात ना की त्याला कळून जातं आपलं कोण असतं आणि परकं कोण असतं. आणि माझ्या तर ना इथे बसले ते, त्यामुळं मी आता त्यांच्यापासून 10 हात लांबच. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मी तर काय मस्त नाही आहे अजून तरी, कारण मी अजून हॉस्पिटललाच गेलेले नाही आहे. तर बघू संध्याकाळी जाईल जर हे लवकर आले तर, कारण हे आता बाहेर गेलेत, पुसेगावला गेलेत, पैसे भराय म्हणून गेले आणि नंतर ना मला फोन आला की मी पुसेगावला गेलो आहे म्हणून. तर माझ्यात काही बॅलन्स नाही आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं. तर आता सोनू आणि मी आम्ही दोघीच फक्त घरी आहे. ती तर बिचारी झोपली, तिला मी दम देऊन झोपवलं की झोप लवकर, मला बरं नाही आहे, मला झोप आली असं म्हणून तिला झोपवलं आणि मी झोपली नाही. तर 2 दिवसात अजून नाक दिसायला लागलं. आधी तब्येत कमीच आहे, पण आजारी पडल्यानंतर ना अजून कमी होते, मग तर काय विषय सोडून द्या. तर असं ते बघा नाकच नुसतं मोठं दिसते, बाकी काहीच व्यवस्थित दिसत नाही आहे. तर थोडंसं भूक लागल्यासारखं वाटायला लागलं होतं, म्हणजे भूकच लागलेली. तर म्हटलं काहीतरी बनवावं, तर म्हटलं चला सोप्यात सोपं आणि पटकन उरकणार म्हटलं तर बेसनची पोळी आहे, तर ती बनवून घेऊयात. म्हणजे ट्रायपोड तुटल्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे. तर ट्रायपोड तुटला आणि तुम्ही सारखं म्हणत असता की रेसिपी टाक गं, रेसिपी टाक, पण हा प्रॉब्लेम आहे. बघितलं ना, फोन कधी पण पडतोय. तर मी रेसिपीसाठी तर सेट करून ठेवला ना, तर तो ते भाजीतच पडायचा, कधी तेलातच पडायचा, कधी पाण्यातच पडायचा. त्यामुळे मी जास्त ते टाळत असते. अजूनसुद्धा फोन घसरतोय, तुम्हाला पण जाणवत असेल. तर झटपट होणारं म्हणलं तर ते आहे, त्यामुळे मी ते करून घेते. बघा तुम्ही आता तुम्हाला हाताने दाखवते. तेल टाकूया. तवा आमचा असा झाला असं म्हणसाल, पण तो चपाती केली ना की तसाच होता. आता किती दिवस झालं भाकरी बनवली नाही, त्यामुळं असं झालंय. आता सोनू उठल्यावर ना काय मागते जेवायला काय माहीत नाही, माझ्यासाठी तर मी बनवले. गॅसला इग्नोर करा. लवकरच आता मी खाऊन पिऊन कामालाच लागणार आहे, अजूनही पचली नाही आहे.
चला आता खाऊन पिऊन घेते. अजून पचली नाही म्हणजे तुम्ही म्हणसाल कच्चंच खाते का काय तो. तर आता चांगलं भाजून घेते याला आणि खाते. तर झालेलं आहे. चला आता आपण याला खाऊन घेऊया. या खायला. मी पहिल्यांदा सगळं ब्लॉग असा शूट करायला लागली. मी ह्याच्या आधी कधी असा ब्लॉग केला नाही, प्रत्येक गोष्ट पॉईंट पॉईंटनं दाखवायचं. तर असं आता बसते मी इथं, कारण मला थंडी पण वाजते आणि गरम पण होतं, काय समजेना काय करू. इथंच मला आवडतं, मी रोज इथं बसत असते, पण आज इथंच खाली बसते. तर या तुम्ही पण खायला, खाऊ लागा मला. तर घेते खाऊन आणि नंतर तुम्हाला भेटते. करा कंटिन्यू. तर ना आता तुम्ही म्हणसाल मगाशी तू गाऊन घातला होता ना, आता लगेच साडी ना. तर झालंच असं. पण आज इथला बाजार असतो, जे कोण इथले असतील त्यांना माहीत असेल, शनिवारचा बाजार असतो. आणि काम पण होतं, जे तुम्हाला सांगितलेलं मागच्या वेळेस की मी आमच्या गाडीचा हप्ता जे पेंडिंगला होता, म्हणजे आम्ही भरलेत, पण त्यांच्याकडून काय ते काय म्हणून नाव सांगितलं होतं, काय पॅनल्टी वगैरे लागली, म्हणजे फाईल पेंडिंगला पडली होती, त्यामुळं आमचं 7,000 रुपये आम्हाला भरावं लागलं. म्हणजे तसं 14, हां 12, पण त्यातले आम्ही 7 भरलेत आणि 7 बघू <laughs> जमल तसं भरणार आहे, कारण आत्ता काहीच पेमेंटच कुठूनच आलं नाही, त्यामुळं थोडासा <coughs> प्रॉब्लेम होतो आहे. तर त्यासाठी पावत्या होत्या ना त्या तिकडंच येत्या. आम्ही काही इकडं ती डॉक्युमेंट्स वगैरे लागतं ना ते काहीच आणलं नाही, ते आम्ही सगळं तिकडंच ठेवलं आहे. तर तिकडे त्यांनी मला फोन केला की पावत्या सगळ्या लागणार आहेत, दंड वगैरे भरलेल्याचा. तर त्यासाठी मी गडबडीत ही वाली साडी घातली आणि घरी आल्यानंतर हे म्हणलं की राहू दे, तर ते काही कमीच करणार नाही आहे. म्हणजे आम्ही कमी करण्यासाठी त्यांना दाखवणार होतो पावत्या की बघा आम्ही तर पैसे व्यवस्थित भरलेत, आम्ही जर भरलेच नसते तर आम्हाला पावत्या कुठून भेटल्या असत्या. त्यासाठी पण ते कमी काय करतच नव्हते. तर मग म्हटलं उगाच ये येन जा जा ह्याच्यावरीच हे व्हायचं, कारण जायचं मला लय लांब पण नाही आहे, थोडा टाईम लागतो, पण तरी पण हिला घेऊन जायचं. आणि आत्ताच आम्ही कुठं म्हणजे ही बरी झाली इतकी पण नाही, पण थोड्या पैसे म्हणजे थोड्यापैकी कवर आहे ती. आणि मी तर जामच आहे, तुम्हाला समजतंयच. तर ये येन जा जा नको, तिथे गेल्यानंतर न आणखी घरचे म्हणणार की राहा आता शनिवार रविवारच की 2 दिवस राहू दे ना तरी तू जा. मागच्या वेळेस गेले तर तेव्हा तसंच झालं, गेले बघण्यासाठी गेलेले, पण घरच्यांनीच फोर्स केला राहा राहा म्हणून, मग राहावं लागलं. आणि मग ते हरभरा वगैरे काढायचं चाललं आहे, आता तिकडे जावं लागतं. नाही बघा हातातल्या बांगड्या पण मी काढल्यात, कारण हरभऱ्याने ना त्याला आंबा असते, ते हा सगळं चिकट चिकटच झालं होतं, थोडंसं उतलंय पण इकडनं असं चिकट, म्हणजे ते आंबा असते ना ती आग पण होती त्या म्हणजे हाताची, माझ्या हाताची गुडघ्यापर्यंत वरती करून हे केलं होतं ना, तर त्याची तर म्हटलं राहू देत आता. तर ते गेलेत आता बाजार वगैरे करतील, तर म्हटलं चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करूयात, कामं तर झालेत म्हणजे चला तर म्हटलं स्वयंपाक करूया. ते आणतील तेव्हा मग भाजी बनवायची, काय चपात्या आणि चपात्या आणि भात तरी बनवूया. आणि सोडून आवरले मी थोडंसं ना व्हिडिओ काय म्हणते तर टायटलचं बनवत बसले होते, <coughs> तोपर्यंत सोडून आवरून घेतलं आहे सगळं. तर ही तिकडं जायचं म्हणलं खुश होती बरं का, पण आजारी पडते त्यामुळं नको वाटतं. कसं एकदा वातावरण सूट झालेलं असतं डबल, म्हणजे फिरण्यानंच खरं तर आजारी पडतं असं माझा तरी पर्सनल मत आहे की घरातून बाहेर पडलं म्हटलं का नाही आपल्या शरीराला दुसरी हवा लागायचं. आता आम्ही तर लय लांब नाही, इथं जवळ आहे, पण आता इथं कसं पूर्ण बाहेर जायचं नाही, सारखं दरवाजा बंद करून. तिकडं आम्ही तिथे होतो ना तरी पण जास्त बाहेर नसतो. तुम्हाला मी कपडे धुवायला आले तर सोनू तेवढ्यापुरते यायचे, आणि संध्याकाळचं आम्ही बाहेर नसायचो आणि कुठे ये जा पण आमची जास्त नसायची <coughs> त्याच्यामुळं. तर चला आता मी घेते करून. सोनून लई चकाचक केले, झाडून बिडून काढून ती करत असते बरं का. आणि मी आजारी पडल्यावर ते तर थोडंसं आधार लई देत असते, थोडंसं आगाऊपणा करते, रडत होती, नादावली होती तिकडे जायला. मी तिला मारलं थोडंसं, मला खरंच नाही मारू वाटत, पण ती मारल्याशिवाय ऐकतच नाही, काय करू. आता हसते बघा. तर चला मी सकाळची गोळी वगैरे जरा लेट झाला घ्यायला मला, कारण सकाळी नाश्ता केला त्याच्यावर मी गोळी घेतली नाही, जेवण बनविलं मग घेईल म्हटलं, पण म्हटलं मला नाही जेवायचं, मी जातो पैशाचं काहीतरी बघतो. ते बाहेर गेलं, मग मी तर पोळी करून खाल्ली. तर मला माहिती आहे सोनूनं तर दूध पिलं उठल्यानंतर ना चहा आणि आपलं सॉरी दूध बिस्किटही खाल्लं, मग तिला पण नको. आणि हे त्यांनी तर सकाळी नाश्ताच करून गेला. तर म्हटलं चला आता लवकर जेवण बनवूया, कारण सकाळी जर नाड नसलं ना माणसाला लई चिडचिड होते. मी अनुभव घेतला आहे त्याचा. आणि थोडंसं माझं एक काम आहे त्याच्यासाठी मला बाहेर जायचं आहे, पण स्वयंपाक लवकर झाला तर मी जाईल. मी अजून हॉस्पिटलला पण गेली नाही, तर दोन्ही काम एकसाथ करून येईल, हॉस्पिटलला पण जाईल. आणि म्हणजे एक काम आहे, आणि काय काम आहे तुम्हाला पण लवकरच कळेल, तुमच्यापासून थोडे काय लपवणार आहे तर लवकरच कळेल तुम्हाला. पण बघू, झाल्याशिवाय नाही सांगू शकत मी काय काम आहे, कारण ते कधी असं जर लईच नादवलं ना किंवा लई स्वप्न बघितलं तर ते काम होतच नाही. आणि मी लई अनुभव घेतला आहे त्या गोष्टीचा. तर चला तर हा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण माझ्या फोनमध्ये बॅलन्स नसल्यामुळे ह्यांचा फोनचं वायफाय म्हणजे वायफाय घेऊन ना का नाही व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही. मोठा व्हिडिओ तर नाही, सकाळी जो म्हणजे काल जो व्हिडिओ मी टाकला आहे की नाही तो अपलोड व्हायला मला कंप्लीट 3 तास गेले, 3 तास आणि वर थोडं जास्त गेले. आणि बॅलन्स तर त्यांचा सगळा संपवूनच टाकला जमा होता मी, तर वेळ लागतो आहे जरा, कनेक्ट होत नाही लवकर. एक म्हणजे तो मोबाईल हा मोबाईलला सपोर्ट नाही करत का पाहिजे तसा, त्यामुळं तर माझं असतं तर लगेच होऊन जातो, इतका टाईम नाही लागत. आता 8 मिनटाचाच व्हिडिओ होता तो तर इतका टाईम लागला. तर आता व्हिडिओ मोठा नको व्हायला, त्यामुळे व्हिडिओ इथेच एंड करते. आणि पुढचे ब्लॉग कशा आवडतील बघायला तुम्ही मला हे कमेंट टाकली होती की डोशाचं, तर मी त्याच्यावर नक्की बनवीन <laughs> रेसिपी. तर चला बाय बाय, ब्लॉग लय मोठा होतोय.